दो दो.
D J Jack, Jack, Jack.
Sir finally आपला भाऊ आता अ, डोपरी तराला चा- सुरुवात करत आहे. चला तर भेटू पुढे. आपला भाऊ एकदम व्यवस्थित जावो हीच आई एकविरा माऊली प्रार्थना करतो. चला तर फायनली आम्ही चाललो आता वरती. तर आपल्याला भेटलेले आहेत, आम्हाला आशीर्वाद द्या फक्त. हा सिद्धेश. चला तर पुढं आपला भाऊ चाललाच वरती. अरे असती भाई, फोन नको टाकू.
हो ना.
सगळं ते पण आहे ना.
हा, दाखवून हा ना त्या सोडायला कशाला मग.
चल चल, आजची आजची चल बिंदास. आपण पोहोचलो आईच्या दरबारात पाशी. आपला भाऊ पण चाललाय, पालखी पण येतात आपलं. एकविरा माता की आय I I I I I I I. चला तर फायनली दर्शन वगैरे झाला, आरती वगैरे भेटली आईची. तर काय चुकी विकी झाली असेल तर सांगा कमेंट मध्ये. तर हा आमचा टोपेवरती चालणारा सुदेश पाडेकर ते रक्त वगैरे निघतो आता. चला तर आता जातो आम्ही, इथंच राहणार आहोत आजचे दिवस. कपडे वगैरे चेंज करतो. चला तर भेटू नंतर, दाखवतो पूर्ण तुम्हाला सर्व.
चला तर आता आम्ही आलो दर्शन वगैरे घेऊन खालती पायथा मंदिराजवळ. तर व्हिडिओ व्हिडिओ जास्त काही घ्यायला भेटला नाही, कारण की पब्लिक पण होती आणि आपला भाऊ नोकरी चालत गेलता त्याच्याच मागं होतो आणि आपली गाडी तिथे आहे. तर आता गाडी वगैरे, तर आता आम्ही चाललो जेवायला. तर आम्हाला भेटले, हे चाललं घरी मेहदज आणि राज. राज कुठे? यो राज चालले घरी. हे आले ऋषभ आणि सुजल घोंगे, चिंचोली एक्सप्रेस बाबल्या. ते त्याला नाही आला रे राजेश पाडेकरची ब्रेझा घेऊन आले.
आता घरी उद्या संध्याकाळपर्यंत.
तर आता आम्ही चाललो जेवायला. तुम्हाला दाखवतो यो आपला सुदेश पाडेकर. बघा याचं डोकं आता तुम्हाला दिसतील कसे आहेत त्या चाकू
सिद्ध्या गरीबाना
नाही. ही माझी क्वीन बरेच दिवसांशी माझ्या समोर आले.
गरीबाना घ्या.
तर बघा बरेच दिवसांशी आपले समोर आले.
राम
पंधरा वीस दिवस झाले आपल्या जवळ जाऊन दुसरे का होती. तर चला आता मी जेवायला जातो, दाखवतो तुम्हाला सर्व.
जर तुम्हाला ब्लॉग आवडला म्हणजे अजून ब्लॉग संपला नाही, आपला ब्लॉग चालू पण झाला ना असं समजा तुम्ही पुढं काय होणार तर तुम्ही बघा कशी एन्जॉय करतो आम्ही.
हा, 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 हा.
आम्ही आम्ही दोन स्कूटी आणल्या नाही घरी आमच्या मागे.
आणि गाडी आम्ही तिकडे फार्म हाऊस लावली.
हा चला पुरं भेटू, पुरं भेटू.
फार्म हाऊस पण आपल्या साहेबांचा आहे डायरेक्ट.
हे चाललंय बघा, हे बघा, चला हे बघा,
चला तर भेटू पुढे, दाखवतो आता आम्ही जेवण वगैरे करतो, कसं जेवण झाले काय झाले.
चला आपण जाऊ आता, बसतो आम्ही गाडीवर.
ए, आमची गाडी दाख-
बोला आई माऊलीच.
आता आपण आलोय इथे जेवायला वगैरे बनवायला घेतलं. आपण सर्व पालखीची माणसं तिथे बसलोय. आता जेवण वगैरे अर्धी माणसं घरी जातात, अर्धी माणसं येतच जातात मुक्कामाला. तर अं, इथं जेवण वगैरे बनवायचं चालू आहे. ही आपली पालखी आहे, आदयकरांची मानस पालखी. त्या पापड वगैरे चालतात. हे आले भाजी. चला तर भेटू जेवण झालं. जेवण झालेलं आहे. पब्लिक अशी पूर्ण लाईनीला उभी राहिलेली आहे. तर सर्व पब्लिक जेवण्यासाठी येत आहे. खाली वर्षी खाली फायनली जेवण वगैरे झालेलं आहे. लाईन आहे मोठी. मी बसलो जेवायला. तुझ्याने पण सगळ्यांनी घेतले काम हिसका हे पण हे आणि पूर्ण पब्लिक लाईनी लागले. चला तर आता आम्ही चाललो झोपाला. फार्म हाऊस घेतले पायथा पायथा मंदिर आणि एक गाडी पुढे. आणि माझी गाडी अजून एक गाडी आपली गेलेली आहे पूर्ण आणि आपली सिलेरा पण तिथेच आहे.
हा स्टेटस स्टेटस स्टोऱ्या काय बघत नाही का?
तर आता ही उद्या परवापासून आपली गाडी आपल्याकडे येणार असा नक्कीच.
बघत.
वीस वीस एक दिवस झाले असतील आपली गाडी नव्हती आपली आपली दुसरी गाडी होती भावेश. आता आपली गाडी येणार आपल्या जवळ.
हॅलो.
तर नक्कीच एकतरी व्हिडिओ कोणता आहे व्हिडिओ बनवू नक्कीच एकतरी व्हिडिओ बनवू.
व्हॉट्सअप वापर, व्हॉट्सअप तो वापर.
तर दाखवतो तुम्हाला ते रूम गेल्यावर कसा काय.
स्टेटस बघत होतो आमच्या काय वापर.
चला तर फायनली आलो आपण रूम मध्ये. तर आपला गडी गारच झालेला आहे सुदेश पाडेकर आणि अमित भाऊ हे दोन्ही गारच झालेले आहेत. आणि यो भावेश शिनारे आणि आपण आणले रेडबुल दोन आणि बाकी त्यांना सगळा आपण दुसरा काय पेत नाही, फक्त रेडबुल लागतं आपल्याला, एवढं माहिती आहे तुम्हाला.
लगीन झालं ना
पण रेडबुल शिवाय आपण काय पेणार नाही. तर ह्यो आहे रूम आहे बघा, पूर्ण मो- बराच मोठा आहे. तर अजून तुम्हाला दाखवतो उद्या सकाळचे दाखवतो मी किती मोठा विला आहे, विला ना.
तीस चाळीस जण राहतील. बाथरूम बाथरूम तुमचे
हा.
तुमच्याकडे जवळ हॉल आहे, सॉरी तुमच्याकडे जरा आहे ना, तिकडे जवळ बाथरूम आहे, बाथरूम
हा. हॉल हॉल हा. <laughs> दाखवतो. भावेश शिनारे बोलला बोलला दाखवतो दाखवणार सर. हे बाथरूम आहे किती मोठा आहे बघा.
बघा किती मोठा आहे.
हा. सगळं दाखवा मी आवाज आला आधा एक हा.
आणि तिथल्या पावडर सुद्धा आहे बघा.
ह्यो सुदेश पाडेकर आणले टिक पावडर आहे त्याने टिकला गायब झालं.
आणि जर माय काही नाही इकडे माय चॅनल सबस्क्राईब नसेल केला तुम्ही नक्की करा.
हा. तिकडे हा.
भावेश सुनार युट्यूब चॅनल काय करा
काय
काय गुड चॅनल.
सबस्क्राईब.
हा अजून
भावेश सुनार युट्यूब चॅनल नाव आहे माझा.
हा आणि तो सांग कोणाला व्हिडिओ.
हा तर मी सिनेमॅटिक व्हिडिओ सुद्धा करतो.
हा हा यो एक यो हे सोदे ऐक रो.
आम्हाला जोडीला प्रेम सुद्धा असतो. हा. हा.
हा
तर तुम्हाला ऑल शूट म्हणजे बर्थडे शूट, लग्नाच्या ऑल शूट, वापस वट भरणा, पार्टी, बर्थडे, काय असेल, गा कार ओपनिंग काय असू दे ते आपण करू.
हा हा हा
फक्त आपला कॉन्टॅक्ट करा.
हा.
माझा नंबर देतो शहाऐंशी बावन्न वीस अठ्ठेचाळीस सतरा.
रात्री गेलो ना आपण लाईव्ह व्हिडिओ दाखवता.
ए नंबर सांग.
शंभर.
शंभर.
शंभर नंबर क्लिक केला का शंभर पोलीस लागतो. इकडे आपले फ्रेंड भेटला लागणार
तर आता या आपले रेडबुल वगैरे आपण पिऊन घेतो आणि मग डायरेक्ट स्लीप होतो.
नाही. इकडे बघा, इकडे हे बघा.
दाखवतो उद्या तुम्हाला.
हॅलो.
तर उद्या काय आहे? होम बर्थडे ना उद्या?
हम्म.
तो तो
गोंधळ गोंधळ गोंधळ. उद्या गोंधळ आहे, दाखवतो तुम्हाला. गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही? मजेतच असतात. आता वाजलेत नऊ. तर आता आमचे आंघोळ वगैरे झाले, सर्व आंघोळ धरतात. अजून आपला बुवा सुदेश बुवा डुकल्यावर याची आंघोळ झाली. यो एक आहे बुवा, त्याची पण झाली, प्रेमची झाली. अजून दोघ जण फक्त राहिले आणि आम्ही येऊन फार्म हाऊस सोडून दिली. आपले वनक्यू भेटले फार्म हाऊस. खूप खूप धन्यवाद फार्म हाऊस दिल्याबद्दल आपल्याला. तर चला दाखवतो तुम्हाला फार्म हाऊस कसा आहे. चला तर ह्यो आहे हॉल बघा, बराच मोठा हॉल आहे. इकडे किचन आहे, हा एक रूम आहे, तिकडे एक रूम आहे. तुम्हाला बाहेरून दाखवतो कसा आहे तो.
सगळं दाखव बाई.
सगळ्यात दाखवायला लागेल.
काय ठेवायचा नाही.
ही आपली गाडी तर बघा,
गाडी माझी ह्या असेल रे असेल.
श्री कृपा आपण त्यांचाच आहे. इकडे आहे स्विमिंग पूल. आता त्याला लॉक लावला कारण की आम्ही पण अंग नाही धावणार, पक्की थंडी वाजत होती म्हणून अंग बिंग वगैरे धावलो नाही त्यात. तर आता आम्ही पण निघतो, दोघं जण फक्त अंग धावायचे बाकी आहेत. मग चावी देतो त्या मामाला आणि निघतो. चला तर भेटू पुढे.
पाणी
तर आता आम्ही आलो पायथ्या मंदिराच्या इकडे. तरी आहे पण स्कूट्या वगैरे इथे लावलेत.
आणि अजून
अजून एक पालखी आलेली आहे. आता दर्शन वगैरे घेतो आणि मग जातो आपल्या पालखी जवळ. आलो आता आम्ही पायथ्या मंदिरावर. चार मंगळवार असून गर्दी होती आज, गुरुवार होता पूर्ण गर्दी आहे.
आज आज सगळ्या पालख्या आलेत म्हणून.
आता एक पालखी गेली, इथं पण पूर्ण गर्दी आहे. लय गर्दी आहे, गर्दी होती आज. आता आपण वरती इथं दर्शन घेतो ना वरती जातो.
तर मित्रांनो, आता Siddhesh Mhatre दर्शन घेता आपल्या आई एकविराचं.
तर आम्ही आलो वरती आईच्या दरबारापाशी. हे बघा गाडीवर येऊन अर्ध्या गाडी आणले, आता येऊन मोठी काढतात
माहिती नव्हतं मला.
माझ्या कारचे. तर आज पण बरीच मोठी मोठी घेतली.
काम बिना चष्मा शिवून का
कशी कार
बिना चष्मा शिवून.
यो फोटो काढणार भाव्या कुठे?
येतं का येतं का?
यो मालूम की गावचा. आता चांगलेच तर मला याची कथा काय करता पण जाऊ दे, सांगा आणखी नाही. तर आता आम्ही दर्शन वगैरे घेतो ना, मग तुम्हाला पूर्ण सर्व दाखवतो काय. आज आले होता लाईनीला, काल शॉर्टकट मध्ये होता, तर आज लॉंग कडे पूर्ण आता बॅरिगेट फिरायला लागतील आपल्याला. एकविरा माता की जय!
I I I I. तर आता आम्ही आलो खालतीत आणि बसलो गाडीत. आता प्रेम साईज कॉल केला होता का पुढे गाडी घेऊन या. बघू आता ते बोलताय घरी चाला म्हणून. आता बघू काय बोलताय, घरी जायचा का थांबायचा आहे. आताच उतारलो आईच्या मंदिराच्या पाठी आहो आपण, पायथा मंदिराच्या. तर अं, आता काही शूट या वगैरे घेतला नाही जास्त, कारण की काल आपण शूट घेतलाय म्हणून आज नाही घेतला एवढा. मला तर यांचा विचार आहे आता घरीच जायचा, इथं पण भरपूर टाइम लागेल सर्व आला म्हणून बोलते घरी चला.
हे पुऱ्या पाहिजे का तुम्हाला?
तर आता आम्ही चाललो घरी.
आम्हाला काय
हे बघा बरंच काय घेतलेला काल रात्री. तर प्रेमने हेल्मेट हेल्मेट वगैरे घातला आणि प्रेम पण निघणार. किती गाड्या आहेत आपल्या?
पंचवीस.
आईची गाव. तो भावेश शिनार तिकडे गेला, येताना माझी वाटी आला, जाताना स्कूटीवर चालला.
अला तराय मोठी इकडे बघा.
बघा
ए बुवा
बुवा गेला.
कुठं
ए लाव ना हिला.
हे बघा अमित भाऊ काय हा यो आर माझ्या गाडीला पाहिजे
काय नाही याच्याला उद्या लावायचं काय उद्या
काय ते आई नको लावायला.
गदा ए पिरम्या अरे लाव गाडीला ह्यो.
तर आता आमची गाडी पूर्ण खालीच आहे, आम्ही दोघं जाऊ.
ए नको लावू जा, आम्ही पण येशील लावू.
आता आम्ही आम्ही पण डायरेक्ट घरी जातो. आता काय करणार, ते चाललं बोले आपल्या पण जायलाच लागेल, थांबून काय जमणार नाही.
पंचे डबल.
चला तर आम्ही पण निघतो घरी आणि ते पण आता स्कूट्यावर येतील. ही आपली सेवन वन डबल एट, ती एट टू एट वन आणि ती double seven zero five Activa Ntorq आणि एक्स.